लगेच कॉल आलेला लगेच मी कॉल हजर झालो सांगायचा पर्याय म्हणजे सगळ्यांना की माझी तावडे आणि

प्रयत्न करून सध्या तर प्रशासक आहेत ठरलेले त्या अनुषंगाने आता आज सकल धनगर समाजाच्या किंवा आणखी जिल्ह्यातील धनगर समाजाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी बैठक झाली होती या बैठकीचे दोनच विषय होते एस टी आरक्षण आणि नांदेड शहरामध्ये देव होळकरांचं स्मारक म्हणून या अनुषंगाने आम्ही नांदेड उत्तरचे आमदार आदरणीय बालेजाव साहेबांना आम्ही आमंत्रण केलं बोलवलं या बैठकीमध्ये की आम्हाला या ठिकाणी स्मारक नांदेड उत्तरमध्ये करायचं आहे आणि त्यांनी लगेच सी एम साहेबांना पत्र देऊन त्यांच्या इन्व्हेस्टमेंट घेऊन लगेच फॉलो करून जागा उपलब्ध करून देतो असा आमच्या समाजाला आमदार साहेबांनी शब्द दिलेला आहे आणि ते शब्द नक्कीच पाळतील असं आम्हाला त्यांचं आश्वासन आहे त्याबद्दल त्यांचंसुद्धा आम्ही मनापासून आभार मानतो आणि इतकंच आम द्यायचा आमच्या धनगर समाजाचा मूळ उद्देश आहे एस टी आरक्षण <coughs> आज आम्ही बरेच वर्षापासून एस टी आरक्षणासंदर्भात संदर्भात मोर्चा काढतो आंदोलनं उपोषणं करतो पण आम्हाला आजपर्यंत कोणपण यश आलेलं नाही मागच्या बारामतीच्या मोर्चामध्ये फडणवीस सरकारने सांगितलं होतं साहेबांनी की आमचं सरकार आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ पण आजपर्यंत त्यांची कॅबिनेट झाली नाही काय की असं वाटतंय त्यामुळे आमच्या जनतेचा रोष आहे की येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्यांनीसुद्धा दिलेले शब्द पाळावा देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी महाराष्ट्रामध्ये नवसभा घेतली असते सात सभेमध्ये सांगितलं होतं की आम्ही धनगर सभा महाराष्ट्रामध्ये बऱ्याचपैकी संख्येने आहे त्यांना बी आरक्षणचा मार्ग आम्ही मार्गी लावतो पण त्यांनी त्याच्यानंतर धनगराचा सुद्धा काढलेला आहे त्याबद्दल आम्हाला त्या सरकारचं म्हणणं आहे की तुम्ही दिलेले शब्द पाळा धनगर समाजाची दिशाभूल न करता त्यांनी पाळावा ही अपेक्षा आम्हाला सी एम शिंदेसाहेबांकडून आहे शिंदे साहेब नक्कीच आमच्या इथे मार्ग लागतील ला आम्हाला आश्वासन देईल सुद्धा दिले आणि ते पाळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे या अनुषंगाने मी सर्व सकल धनगर समाज वाचून विनंती करतो की दिलेले शब्द प्रत्येकाने पाळला पाहिजे आणि आमदार साहेबांना पुन्हाच विनंती करतो की त्यांनी नांदेड शहरामध्ये स्मारक उभं करावं एवढी त्यांना विनंती करतो आणि थांबतो जरूर ठीक आहे मला धनगर समाजाची या मंगल कार्यालयामध्ये बैठक उपस्थित झाली आणि बैठकीला मला अचानक कॉल आला म्हणजेच नगरसेवक सकाराम कुटेकर यांनी आणि आपण मागच्या वेळेस दिवाळी अधिवेशनमध्ये त्या अधिवेशनामध्ये आम्ही सी एम साहेबांकडं मागणी केली की आपल्या आयल्याबाई देवी होळकर यांचा पुतळा उभारण्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये आणि बरेच दिवसापासून हा समाजाची मागणी होती आहिल्याबाई देव देवी होळकर हे एक जगामध्ये प्रसिद्धी महापुरुष होऊन गेलेले आहेत आणि त्यांचे विचार खूप मोठे आहेत आपले भारतात नाहीतर जगामध्ये प्रसिद्ध आहेत त्याच्यामुळं आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये समाजाच्या वतीनं ना, सर्व नांदेड जनतेच्या वतीनं ना। सगळ्याची मागणी होती की अहिल्याबाई देव होरकर यांचा पुतळा इथं झाला पाहिजे नांदेड जिल्ह्यामध्ये त्याच्यामुळं मुख्यमंत्री साहेबाला स्वतः मी मागणी केली त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबाने लगेच श्री आयुक्त साहेबाला कॉल करून लगेच आदेश देण्यात आले की व तात्काळ तिथं जागा आहे तिथं जागा उपलब्ध करून द्या आणि तिथं आहिल्याबाई देवी भोळकर यांचा पुतळा उभारला पाहिजे असे त्यांचे शब्द दिले ठीक